गुड मॉर्निंग, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे दहा फेब्रुवारी आणि टाईम झाला आहे दोन वाजून सत्तावन्न. आपण सकाळी लवकर उठलो होतो. सो जाग आली पटकनी, म्हणलं चला आता जाग आली आहे तर कशाला थांबायचे. सो निघलोय आपण आणि आता आहे रोडला. एक रिझर्वेशन घेतली होती पाच वाजताची, पण मी कॅन्सल केली कारण दोन तास परत मध्ये राईट नाही पडत आपल्याला उबेरकडनं. सो आता चाललोय पुढं रोडला, गॅस वगैरे बघू. आज फर्स्ट राईड घेताना मिस्टेक झाली. हिंजवडी एरिया बघितला आणि राईड ॲक्सेप्ट केली ओलाकडनं दोनशे पंचेचाळीस रुपयाची. किलोमीटर बघितलं नाही, काय नाही काय नाही, पटकन घेतली कारण सकाळ सकाळी लवकर निघलो होतो. तर घेतली ती निघाली एक्झर्बिया टाउनशिप. तर इथं हे मारुंजीमध्ये जातं. तो ॲड्रेस काय आला नाही, फक्त हिंजवडी असं लिहून आलं. सो मी ॲक्सेप्ट केली आणि अशा ठिकाणी आलोय का तिथनं राईड भेटणं म्हणजे एट्टी पर्सेंट नाही भेटणार, खूप रेअरली. हेच जर तू एक आठ नऊ वाजेनंतर आलो तर कंटिन्यू राईड असतात इथनं, पण एवढ्या पहाटे चार वाजलेत आता, एवढ्या पहाटे इथनं राईड पडणं मुश्किल आहे. आपल्याला हिंजवडीतच जावं लागेल, पाच सहा किलोमीटर आपल्याला मोकळंच जावं लागणार आहे. ठीक आहे, आता काय झाली चूक. आणि सकाळची मी रिझर्वेशन घेतली होती एक पाच वाजेची, ती मी कॅन्सल केली. याची एअर देवा पाटीलपासनं एअरपोर्ट. म्हणलं उठलोय लवकर तर काय आता काय, त्याच्यामुळे मी कॅन्सल केली ती राईड. असं वाटतंय उगाच कॅन्सल केली. याच्या आधी मला एक तीन पंचेचाळीसची पण पडली होती, पण मग मध्ये एक तास गॅप राहत होता म्हणून मी ती काय ॲक्सेप्ट केली नाही. सो आजचं गणित बघूया, किलोमीटर जास्त होणार आहेत आज आपले असं मला वाटतंय अंदाजे. सो वेट करावंच लागणार, इथनं तर पाच सहा किलोमीटर मोकळंच जावं लागेल. तर बघू किती वेळानंतर आता राईड पडते आपल्याला. आपण आलो एअरपोर्टला. आपल्याला दोन राईड आपल्या ओलाकडनं कॅन्सल झाल्या बॅक टू बॅक एअरपोर्टच्या. नंतर एक उबेरची एअरपोर्टची कॅन्सल झाली आणि परत उबेरची कॅन्सल झाल्यानंतर परत उबेरकडनं एअरपोर्ट भेटली. दो तीनशे दहा रुपये दाखवले, दोनशे पस्तीसच रुपये दिलेत आपल्याला. आणि एअरपोर्टला गेल्यानंतर काय विषय होता काय माहिती, आपलं नेट बंद पडलं. तर नेट बंद पडल्यामुळं आपला नंबर भेटला नाही बॅक टू बॅकचा. मग बाहेर येऊन थांबलो तर तिथं शंभर कॅब दाखवल्या मला. आता वेट करतोय नंबरसाठी, सहा वाजलेत आणि ज्या ओलाचे कॅन्सल झाले त्यांचे बावीस बावीस रुपये भेटले आपल्याला दोन वेळा. उबेरचे काय भेटले नाही, लगेचच कॅन्सल झाल्यामुळं. पण आज माझा तीन तास वेस्ट गेला. ॲटलिस्ट हजार रुपयाचं काम व्हायला पाहिजे होतं, आज तर पाचशे रुपयाचं काम झाले. एकदम मूड ऑफ झालाय माझा, कारण असं आपण निघतोय सकाळी अडीचला उठून निघतोय, असं जर होत असेल, मोबाईलचं नेट बंद पडत असेल किंवा कस्टमर राईड कॅन्सल करत असेल आणि भेटते त्या बी राईडचे रेट घेऊन कस्टमरकडनं आपला रेट देत नसतील तर सगळा मूड जातो. ठीक आहे, बघूया आता इथनं कुठं जातोय. एअरपोर्टपासून आपल्याला राईड आली मोशीची तीनशे साठ रुपयाची, ती कॅन्सल झाली. नंतर आता एक आली एकता नगर म्हणून दाखवलं वाकडेवाडी बस स्टँड. तर वाकडेवाडी बस स्टँडची घेतली एकशे एकोणनव्वद रुपये आपल्याला दाखवलं होता. तीनशे वीस रुपये कस्टमरचं बिल, एकशे सत्तर वगैरे आपल्याला दिले असतील. तर ठीक आहे, आता इथनं स्टेशन किंवा इथनं जर भेटली व्यवस्थित तर घेतो, नाही तर मग स्टेशनला जातो. या महिन्यात खूप सुट्ट्या झाल्यात माझ्या. तीन सुट्ट्या तर आजारी होतो तेव्हाच झाल्या. एक सुट्टा कालची जी झाली ती मुलगा आजारी होता माझा परवा रात्री आम्ही झोपलोच नाही, एकदम पहाट पहाट झोपलोय. चार साडेतीन चारला झोपलोय, रात्रभर त्याला ताप होता. सो झोपच झाली नाही. डायरेक्ट चार साडेतीन चारला झोपल्यावर काय उठणार आहे परत. मग डायरेक्ट नऊ साडेनऊला उठलो, मग काय गेलोच नाही काल. आणि आज आता निघलोय तर आज ट्रिप नाही आहे. आज सकाळी लवकर निघलोय, कधी नाही ते. आणि एवढ्या कॅन्सल राईड झाल्या, जवळपास चार राईड कॅन्सल झाल्यात कस्टमरकडनं. दोन राईडचे आपल्याला भेटले, दोन राईडचे काही भेटले नाही, पण वेळ गेला. आता स्टेशनला अर्धा तास झाले, एकतीस नंबरपासून आलो होतो, आता एक ते पाच नंबरला अडकून बसलोय. तर हे दिवस पण बघावे लागतात, कंटिन्यू रोजच तुम्हाला काम भेटेल अशातलं नाहीये. सो ठीक आहे, बघूया, आपण आपलं काम करत राहायचं आणि कशा पद्धतीने काम होते आजच्या दिवसभरात. Let's see. ओलाकडनं आपल्याला राईड भेटली लक्ष्मी रोडच्या इथं पुढं. तीनशे एक रुपये कस्टमरचं बिल झाले, दोनशे अठ्ठ्याऐंशी काहीतरी आपल्याला दिलेत. आणि इथं पुढं आलो आपण, नाश्ता केला आणि इथनं आता आपल्याला ओलाकडनंच एअरपोर्टची राईड भेटली तीनशे एकोणनव्वद. दीड किलोमीटर पिकअप आहे, कारण इकडनं भेटणार आता मला माहित होतं. सो मी वेट केला व्यवस्थित राईडचा, एक पाच दहा मिनिटं गेले आपले, पण राईडच व्यवस्थित घेऊनच चाललोय. तीनशे एकोणनव्वद रुपये एअरपोर्ट, आता एक तास तर लागेल माझ्या हिशोबाने, हरकत नाही, पण थोडासा बॅकलॉग कव्हर होईल. तर बघूया एअरपोर्टला पोहोचल्यानंतर करतो अपडेट. तर आलोय आपण एअरपोर्टला. चारशे अकरा रुपये कस्टमरचं बिल झालं, दोन तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आपल्याला दिलेत. तर अशी गाडी ही जी उभी आहे स्विफ्ट, अशी गाडी उभी नाही करायची इथं. हे आपण दोन गाड्या ज्या उभ्या, आता फ्लाईट नाही येत म्हणून, पण हे जर लोक आले एअरपोर्टची तर गाडीला जॅमर लावतात इथं, फुकट पाचशे रुपये त्यांना द्यावं लागतं. त्यांना माहीत असेल नसेल माहीत नाही, पण कधीच अशी गाडी या रोडला उभी करू नये. तर ठीक आहे, आता फ्लाईट नाही येत, तर आता इथनं आपल्याला बाहेरून राईड पडतील तर बाहेर जावं लागेल. तर बघूया आता राईड कोण देते आपल्याला. Back to back ride cancel झाल्या रॅपिडोचे तीन, सकाळी झाल्या त्या चार, आज दिवसभरात सात राईड आपल्या कॅन्सल झाल्यात. आपण एक सुद्धा केलेलं नाही आहे, कस्टमरने कॅन्सल केलेलं आहे. चार तीन राईड एअरपोर्टच्या कॅन्सल झाल्यात आणि तीन आत्ता झाल्यात, एक उबेरची झाली आहे. काय कळत नाहीये, नुसतं करतात बुक आणि कॅन्सल करतात. म्हणजे असं गाडी काय हवेतून उडून त्यांच्या लोकेशनला गेली पाहिजे का काय माहिती. पाच सहा मिनिटं दिसले का कॅन्सल करतात.
तर बघूया, आता केलाय कॉल, येतो बोलत गेटवर. आता इथनं एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे पंधरा, एकशे साठ आणि आता एकशे सत्तावन्न का एकशे साठ अशी काहीतरी राईड आहे. आता ही चौथी राईड माझ्या इथल्या इथं रॅपिडोची. तर काय कळत नाही, एखादा दिवस वाईट येतो तर आहे ना सगळीकडनं वाईट. तेवढी फक्त आता ओलाची घेऊन आलो एअरपोर्टला, लक्ष्मी चौकातनं, ती जरा बरी वाटली. चारशे अकरा रुपये बिल झालं एक बावीस किलोमीटरचं, तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये दिले. असे जर सात आठ राईड दिलं जरी दिलं तरी आपलं काम भागते, पण ते भेटत नाही ना. ठीक आहे, बघूया. सोडलं आता इथं कस्टमरला I T commerce झोनला, गेट नंबर चारला, लूप रोडला. तर तीन ride back to back cancel झाल्या रॅपिडोच्या आणि चौथी घेऊन आलो एकशे अडुसष्ट रुपये अकरा किलोमीटरची. तर एकशे अडुसष्ट रुपये रॅपिडो, चारशे नऊ रुपये उबेर, नऊशे पासष्ट रुपये ओला. तर टोटल केली तर पंधराशे बेचाळीस रुपये काहीतरी होतात ते आता. तर बघा टाईम झालाय अकरा वाजलेत, गाडी चालली एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर, गाडी पण जास्त चालली आहे. आणि ते पहिलं सकाळचा जो फ्लो चुकला आपला तास दीड तासाचा, तो जर व्यवस्थित झाला असता तर दोन हजाराचं काम कसं पण झालं असतं आतापर्यंत. तर उद्या म्हणजे चूक आता माझीच म्हणता येईल, कारण मी हिंजवडी बघितलं आणि एकवीस किलोमीटर मला डाऊट आला होता बरं का, पण म्हटलं अडीचशे रुपये कशाला सोडायचे सकाळ सकाळ, त्यामुळे मी घेतली. आणि मी रिझर्वेशन ट्रिप कॅन्सल केल्या आज दोन. फर्स्ट घेतली होती मी डी वाय पाटील अको अको इथं पिंपरीतली एअरपोर्ट, त्याच्या आधी मला एक आली तीन पंचेचाळीसची, पण त्या दोन रिझर्वेशन ट्रिपच्या मध्ये एक तासाचा गॅप होता. आता एक तासाचा गॅप असल्यामुळे मला थोडा डाऊट होता की मध्ये परत राईड नाही पडणार आपल्याला, आणि घेतली तरी मग ती कॅन्सल नाही करता येणार. सो मग दोन्ही ती दोन्ही कॅन्सल करून टाकल्या. आणि मग बाकी तुम्हाला व्हिडिओमध्ये तर माहिती आहे आपण कुठं कुठं गेलो. तर सकाळचा आपला तास ते दोन तास तीन तास असंच गेला, नाहीतर मग तीन तासामध्ये आपलं पाचशे सव्वा पाचशेचं अर्निंग होतं, ते की दीड तासामध्ये होतं नेहमी. तर ठीक आहे, हरकत नाही, सगळे दिवस सारखे नसतात. परवा आता आपलं पावणे बारा वाजेपर्यंत साडेतीन हजाराचं काम झालं होतं, मुंबईला जाऊन आलो आपण, ते दोन बॅक टू बॅक राईड गेल्या. तर ठीक आहे, एक दिवस असा एक दिवस तसा. तर बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. साडे पंधराशेचं काम आपलं झालंय. विमाननगरमधनं आपल्याला एक राईड पडली होती रॅपिडोकडनं एकशे ऐंशी रुपयाची, दिघीतून, दिघीत अक्षयनगर का पुढं असं काहीतरी होतं. तर ती सोडली आणि आता आपण आलोय दे भोसरीत. एकशे साठ किलोमीटर गाडी चालली आहे, पावणे बारा झालेत आणि तीन काड्या पेट्रोल, तीन काड्या गॅस राहिलाय. तर म्हटलं चला आता भोसरीचीच राईड आहे दिघीची, तर काय कुठं जायचं दुसरीकडं. असाही दिवस काय विशेष गेला नाही आपला आज. तरी साडे पंधराशे आठ आणि पाच तेरा, सोळाशे तीस, सतराशे तीस रुपयाचं काम झाले. ठीक ठीक काम म्हणता येईल, कारण टाईमनुसार मॅच नाही झालं माझ्या हिशोबाने. अं, तर मला एक्सपेक्टेशन होतं अडीच एक हजारापर्यंत आज, पण सकाळचा आपला टाईम एवढा वेस्ट गेला आहे की काम जुळलं नाही आहे. ठीक आहे, उद्या प्र परत प्रयत्न करू असाच टायमिंगला निघण्याचा. आणि सकाळची फर्स्ट राईड घेताना खूप विचार करून घेईल, कारण कनेक्टिंग राईड भेटेल. मी नेहमी सांगत असतो की अशा अशा ठिकाणी राईड घ्या की जिथनं आपल्याला कनेक्टिंग राईड मिळेल. पण आज आपणच स्वतः चूक झाली आपल्याच्याने, आपण पाहिलं नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला तीन तास वेळ द्यावून अ, त्याचं तीन तास गेला त्याच्यामुळं आपल्याला. तर अ, ठीक आहे, आता घ्या झालेली गोष्ट तर बदलू शकत नाही, पण जी गोष्ट होणार आहे ती तरी बदलू शकतो आपण. तर बघूया आपण काम कसं करतोय.